अध्यक्ष आमच्याकडे कसं घेतलं असेल सांगा सर म्हणलं कसं विरोधकांचा हात पाय मोठल म्हणून कापडं फाडली म्हणू माना त्याशिवाय काय या चावडीवर आमचं अधिराज्य सरांनी चावडीवर म्हटले तर चावडीच्या खिडक्या काय सर म्हणलं सरपंचा खिडक्या घालायच्या नाही म्हणले का काय घालायच्या खिडक्या चावडी करायची सरपंच म्हणजे इथंच तुम्ही चुकता चांगल्या वस्तू गळक्या असते नवी सं ताजमहल सुद्धा गळतोय आता आपल्या बायकोच स्मारक आहे म्हणून म्हणजे शहाजा रडून डोळ सुद्धा कुशापी बरोबर आहे पण सरपंच हे गावाची चवडे आहे तुमच्या बायकोच स्मारक आहे त्याच्यासाठी ताजमहल सगळं सरपंच म्हणला शहाजांना आपली बायको म्हणून ताजमहल बांधतो आमच्यावर तर बांधूच पण तो भाग्याला दिवस आधीच नावायला ठेवायची वेळ आली सर म्हणलं कुलपावर लक्षात आलं किल्ले आबासाहेबांच्या तिकडे गेलं पाहिजे तिकडे गेलं पाहिजे आवासाहेबांचं नाव घेतलं तसं सगळी खूप झाली चेहर झाली आबासाहेबांना गावात किंमत होती त्याच्या शब्दाला वचन होत निश्चितपणाने त्यांच्या सहवासाचा फायदा म्हणून म्हणजे सगळे जण चला की आपण सगळे मिळूनच जाऊया सगळे जण निघाले तर जाणे येणारे माणसं ह्या पुढाऱ्यांना नमस्कार घालायला आता नमस्कार दोन प्रकारचा असतो एक असतो बर झालं भेटला असा आणि दुसरा असतो जिथ भेटला पण हा कोणत्या प्रकारचा काय कळत येत नव्हतं का तर रस्त्यावर एवढं कड्डे होते की वर बघायलाच येत सर म्हणलं सरपंच साहेब रस्त्यावर उड्ड लयच झालं सरपंच म्हणलं काय विरोधकाच्या तोंडाला त्यामुळे रस्त्यावर कमी पडले सर म्हणलं घेऊन बसलाय शेतात पाणी शेणात पाणी पाण्यात पाणी सगळीकडे पाणीच पाणी झाले सरपंच म्हणजे आवाज झाले नाही तर कानात पाणी सर म्हणलं असू देऊ माणूस मध्येशिवाय त्याचा स्वभाव कळत नाही विचार कळत नाही कुशापा म्हण अगदी बरोबर आहे आम्ही खंडू सगळं चाललो बोललो फिरलो म्हणून आम्हाला कळालं खंडुनाला किती क्लास केला सर म्हणलं आणि बाबा खूपच होतात ना तुषापा म्हणला अगदी बरोबर आहे अवनोद तर आमच्या पाचवीला पोचलाय खंडुना लॉड होत आहे तिसरीतनं शाळा सुद्धा पाचवीला कधी पुचला सर म्हणलं तुम्ही पाचवीत नका तिसरीत का शाळा सुट्टी तुषापा म्हणला लहानपणी आम्ही लई विचार एकदा सरांनी आम्हाला विचारलं शिगाऱ्याने म्हटलेलं कशाचा धोका नाही मानव आम्ही सांगितलं शिगाऱ्या निवडून तू लुक कुठे बी टाकते त्यामुळे गंजी पेटण्याचा धोका नाही सरांनी आम्हाला इतकं मारलं इतकं मारलं की तू विरोधक मालिक बापू आमच्या शेजारी बसलो सर म्हणजे तुम्ही एवढं सगळं जीवाभावाचे मित्र होता मग आज वैर का विशापा मंडळावर राजकारण म्हटलं की भांडण आले शिव्या शापाला वैर वाढत जात मग सर म्हटलं बांगात सी शॉप कशाला करायचं कुशापा म्हटलं अगदी बरोबर आहे पण बांना सीवि शॉप करायची नाही तर मग काय आदरणीय वंदनीय तुम्ही आमच्या तोंडा घालता का म्हणून हे सरपंच राहते म्हणून चाललंय कुशापा म्हणला अगदी बरोबर अहो सरपंच देव माणूस आहे आमच्या घरी दोन आबासाहेब देव माणूस आहे ते आमच्या घरी जेवायला लागल तर आम्ही दोघे एका ताटा जेवलेली माणसं म्हणून म्हणजे आबासाहेब आमच्या घरी जेवायला पण आमच्या बरोबर फुरतात असल्यामुळे आम्हाला कसा खर्च व्हायचा सगळे जण हसत आबासाहेबांच्या घरात गेली तर आबासाहेबांच्या अंगणात फोल्ड बांधला होता लाडक्या त्याच्या अंगावरती गुलाल होता नुकताच मैदान मारणार आहोत घरात लायब्ररी होत आणि आबासाहेब निवांत बसले होते तर सर भेटते सर बसले तेवढ्यात आज सगळे आल्यावर आबासाहेब म्हणजे आला आता खुशापा आज जवळ मस्त पैकी चार ठेवायचा खोंडूला बस बसतच म्हणला चार नको मला चहा सोडून दुसरं काही चाललं म्हणजे दूध पाहिजे म्हणला दूध सोडून काही चाललं काही चालेल मग काडा काढा सांगतो घशाला चांगला नको म्हटलं चहा पण कशी भरून द्या नुसत्याचा मला प्या येत नाही आत गेला नावासाच्या सोन्याला म्हणला महिनी साहेब सगळं फिरण फिरून मुक्ती झालेली मुक्ती मुक्ती माणसा आणि आबासाहेबांनी सांगितले नाश्ता नवाय आणि गुन्हा ठेवा बाहेर आला म्हणला आबासाहेब वैदरी साहेब म्हणले त्या नाश्ता थोडा थोडा खाऊन घ्या पंडूना म्हणला तुला राजकारणात भविष्य आहे बरं का नशी आला आता पोहे कसे घालायचे सांग आपण जेवढं कमी घालू तेवढा आपण जास्त सुशिक्षित आहे असं जगाला वाटत पुण्यात प्लेट मधले द्यायचे बंद झाले डायरेक्ट सांगतो तिथे वहिनी साहेब म्हणजे मग राहिलेला काय करा आणि माझे म्हणजे खाता येतो अली भरलेले आणि सुपारीचा केस उघड इतरांच्या सुपारी गुलाल टाकल्या टाका म्हणा खोबऱ्याचा केस माझे मात्र हिमालय बरोबर पडल्या का दुधच बघा बाहेर सगळ्यांच्या हातात पोयाची प्लेट दिल्या आबा साहेबांच्या हातात पोयाची प्लेट घेतली सरांनी हातात पोयाची प्लेट घेतली आणि साहेबांच्या पुस्तकाकडे बघितल्याने म्हटलं आबासाहेब तुम्हाला वाचनाची खूपच आवड आहे आबासाहेब म्हणले मधल्या काळात सतीच ऑपरेशन झालं आणि वाचन झपाट्यानं वाटलं पण मी वाचून काय करायचं या नव्या पिढीने वाचलं पाहिजे तुषार म्हणलं अगदी बरोबर आहे वाचाल तर वाचाल असं मी कुठ तर वाचत आहे खरं सर म्हणलं तुम्ही आणखीन काय काय वाचता हो हुशाप म्हणला मी वेस्टिवल बोर्ड वाचतो भिंतीवल्या जाहिरात वाचतो आणि कोटनाट बोलून बायकोच्या शिवाय सापापासून सुद्धा वाचतो आबासाहेब म्हणजे आता गावगाड्यात लक्ष काढा निवडणूक आले त्या नाहीतर निवडणुकी जरा पण पंतप्रधाना म्हणजे असू दे किती विरोधकच प्रचार करतात ना कोणी आम्हाला डिवाइस आम्ही फना काढणारच आबासाहेब म्हणले नाग जेव्हा फणा काढतो तेव्हा त्याची गती थांबते हे लक्षात घे राजकारण ही निव्वळ स्पर्धा आहे त्याला युद्धाचं स्वरूप देऊ नका ते विरोधक माने आपण भानाबाप गावात फिरत असतील तर तुम्ही फिरा सर मुला उलटायला फिरताय सरांच्या बरोबर फिरा वाटल्यास मी तुमच्या सोबत येईल सर म्हणले तुम्ही कशाला काल इतका पाऊस झाला सगळीकडे निसर्ग आहे घसरवून पडण्याची खंडू नाना मी चालत नाही कुशापा म्हणला अगदी बरोबर आहे पण खंडूर गोष्ट वेगळी तो जरा जास्ती झाली म्हणजे हातपाय घसरून पडतो तुम्ही घसरून पडची असं म्हणून बाहेर आली तर आबासाहेबाचा बैल बघितल्यावर सरपंच म्हणले आबासाहेबांच्याकडे उभे जाय किंवा मैदान मारतो सर म्हणला आबासाहेबांना पुस्तकाची आवड आहे स्पर्धेची आवड आहे तेवढ्याच फोडणाऱ्या मला स्पर्धेवर लक्षात आलं आबासाहेब स्पर्धा परीक्षा दिल्यावर काय काय होता येतो सर स्पर्धा परीक्षा दिल्यावर काय काय होता येतो सर म्हणलं काही अगदी कलेक्टर होत आहेत उषा म्हणलं अगदी बरोबर आहे खंडुना तू तुझ्या मुलाला कलेक्टर करायची स्वप्न आतापासूनच बघ म्हणजे ते निदान कंडक्टर तर सर म्हणलं तस नाही कुशापा तुम्ही तुमच्या मुलाची आवड निवड बघा त्यातच त्याचं करिअर करा कशाला पंडूना आता उडिले कशात उघड्या बसलेल्या सरपंच म्हणजे आपण त्याला हगनदारे मुक्त गावाचं ब्रँड आम्ही शिकवतो म्हणजे म्हणले राजकारणात आपलं पाय मजबूत होते खंडुना म्हणलं आधी चिखलात भरले तुम्ही धुया मग बघू काय बरोबर पाणी भरत होती तर तो खंडूनाने म्हटलं म्हातारे जरा दे गेलं म्हातारा म्हणजे बारा टक्के काय करतोस म्हणजे ते जरा गडबड आहे म्हणजे गडबड आहे तर मग येतो कुठं शाळे मागे बसतोस <laughs> जा किती कडे नदीला मोकळ्या अंगाने होय म्हणा नदीला बी जायच लवकरच जायच पण तवा निवड शिव म्हणजे झालं म्हातारा म्हणजे मस्त मला आत्ता मारा नि पण येतय कुठं कृषक म्हणजे एवढ्या साध्या सा गोष्टीसाठी कशाला गावाचं मन बरं जाणार वाया गाडी सावली येतो ना मृत्यूचा दाखला देतो एवढेच सर म्हणलं मी जातो शाळेत तुम्ही फिरा गावा सरपंच म्हणा तुमच्या शिवाय आम्ही गावात फिरून काय जो मागू म्हणे त्या गावात एकाच्या मनशाने असते किल्ली पांड्याकडे ते उघड्या सर म्हणला त्याला पांड्या कशाला म्हणता अशाला वाईट संस्कार होतात कुशापा म्हणला अगदी बरोबर आहे आता ग्रामपंचायतची निवडणूक आहे त्यामुळे आपल्याला प्रत्येक पांड्याला पांडुरंगच म्हटलं पाहिजे मग चालतंय म्हणजे दिली आणि सगळे जण चालत निघाली तेवढ्यात नाम कुंभार फुटणार कुशाप्पा म्हणला तुम्हाला पांढुरांग दिसला का हो नाम कुंभार म्हणला मी कुंभार आहे संत कुंभार नाही मला पांडुरंग दिसत आर म्हणजे माझव आर आर तो घे तो लय झालं बघून तो दिसून कसा मला आठवण सरपंच म्हणजे डुकतो तुझ्या घरात दिसतोय मा

म्हणजे हे असं का करताय मला विचार असले मग वेळेला वेळेला तुम्हाला तिकीट देतो शौचालय बांधाय काढलं आणि अचानक माझं तिकीटच कॅन्सल केलं लय झाले त्या भांडावांडे मी शौचालयाला भांडायचं बसून कस हा मुक्त गाव करताय बघतोच म्हणजे सर म्हणलं तरी सुद्धा हे गाव हा मुक्त कस झालं सरपंच म्हणले आम्ही त्याच्या घराचं नाव सार्वजनिक शौचालय असले आणि सफाई काम घर म्हणून याचं नाव दिलं सर म्हणलं तुम्ही असं करायला गेला तर सामाजिक काम कधी करणार पुशाप म्हणला त्यात आम्ही अजिबात कमी नाही कोणी बी म्हणून बायका पोराच्या अगोदर आम्ही खाली मान घालून हात बांधून हजर असतो फोट नाट रडून रडून आमचा आम्हाला मूर्ती घेऊन वेळ आहे स्मशान भूमीच्या शोक सदस्य काय विचारच नका गोनाबाच मातार नेलं या दुःखातून महाराष्ट्र सावरणं कठीण आहे शाहू गडगरची म्हातारे नेली गावची मदर केरीसाठी <laughs> श्यामू गडगड राहिला बाजूला सगळी जण गळ्यात पडून राहिला सर म्हणलं तुम्ही असं करायला गेला तर कर सामाजिक काम कधी करणार वर्ष लक्षात राहाय त्यासाठी तर म्हणजे सरपंचाने किडनी विकून गावाच्या विकासासाठी पैसा गोळा केला सर म्हणलं काय बोलताय सरपंचाने किडनी विकून गावाच्या विकासासाठी पैसा गोळा केला मग याची बातमी कीच काय झाली नाही पुशा पंगडा कशी होणार सरपंचाने जी जी किडनी विकली ती जागेवर मग म्हणजे म्हणजे विरोधक माझे का पण मानू बाबू कशी का बसली मस्त तिरडी घेऊन आणती पण तुमच्या किडन्या काढली म्हणजे तिथं तिरडी टाकून पाहिजे असं म्हणून तस महारुतीच्या देवळा कशी आले तर सर महारुतीच्या देवळाला वाळसा बाजून पलीकडे निघाल्या सरपंच म्हणजे तिकडे कुठे निघाला अ म्हणजे कोरा शाळेत निघाला अ म्हणजे तुम्हाला माहित नाही का, दिन्या का, दिन्या का दिन्या तिथल्या वर्गातल्या आपल्या शेटा लागत नाही त्या ती काय माणसं जनावर आणि पोरं शाळेत का घालतात माहित आहे का शालेय पोषण आहाराचा भात मिळतोय म्हणून ती आणि रायला भात खाऊन बाप आपल्या गावात मिळवतोय विरोधक माने कामाला ऐकून विरोधक माने का म्हणला ए आम्ही काय खातोय आम्हाला माहित आहे पण तुम्ही गावाचं काय काय डिजिटलच का लावतो उषा बाबा म्हणला अगदी बरोबर आहे पण त्याच्या आधी मी येलेला बाचा फोटो तेवढा घरात आयडेंटिटी साईज फोटो हार घालून श्राद्ध घातलं लाल वाटते का मला दोस्तो विरोधक माझे काबा चप्पल काढलं म्हणला कुशा तू एक खऱ्यानं बोललास का चेष्टाने एकच सांग कुशा म्हणला खऱ्याने बोलू चेष्टा करास काय काम आहे म्हणला मग असू सगळ्या गावाला माहित आहे आपल्या चेष्टा खपत वाघाला वाट लागला गर्दीला गर्दी वाढली शिया शॉप चालू झालं दुकानदारांनी दुकान लावाय चालू केलं एवढ्याच कापड दुकानदाराने कापड्याची काटी बाहेर ठेवली आणि जर भांडण झालं तर खोडून आम्हाला दोन केलं वाढायला एखाद्या दाखना तुम्हाला उदाहरण घेतला सायकल दुकानदार सगळं सीट कव्हर सगळं उधार घेतलं <laughs> चार दिवसात दुकान सायकल पडला

हो पो पापा गाना गाना। पो पापा। पो अगे आला तर तेवढ्या स्पोर म्हणलं पप्पा कुठे निघाला म्हणतात दोन बार त्या पहिल्या दहा विष्यात पहिल्या सामने आले त्या चार पडल्याशिवाय मिटत नाही तो अजिबा बाहेर लोक येताना तुला काय तर स्पोरग म्हंटल पप्पा पैसे देऊन गेला तर बरोबर तुम्ही माग इच्छा लागेल काय घ्यायला पोराला पन्नास दिलं देवाऱ्यावर गेला गुप्ती ठेवली हालची गुपू वाटलं गुलाल लावला म्हणला जेवा जुजेबा बरोबा शिजोबा घेतला का मला एक महिम पद्धतीकर म्हणला भारावून घेतलं पानवून आलेल्या वेळेला गुप्ती तिथं ठेवली जेव्हा झाड घेऊन पडला गर्दीला गर्दी वाटते वादाला वाद वाढला लागलं तुमच्यासारखी काही लागली तर गावच्या भूस नळा ओढावा तसं गर्दी उडायला गवढ्याच रंग्या सायकलवर बिंडा घेऊन आली त्याला बघितलं तरी एकामेकाला मारायला लागले ती साम्या राजा साम्यवादी विचारात होत त्याला काही आपलं तुकलं नव्हतं त्याला आपलं सायकल बिंडा भीतीला लावला नुसाचा बुडका काढून घ्या दिसत त्याला फोडायचा फुटलं <laughs> की दुसरं फुटलं की दुसरं बुरा सगळ्या चुयाचा ढेग लागला कापड दुकानदाराने तर खोंडून आणायला असा मारला असा मारला त्याचं धोतार तर चिकडात पडलं होतं म्हशीचे वार पडल्याने दिसत <laughs> काय जणांची तर दरपट्टी तरतूद होती तिने त्या गर्दीचा फायदा घेऊन मानाचा फायदा घेऊन चावडी पेटवायचं पण कालच्या पावसाने बिडी पेटत नव्हती चावडी काय पेटते हा सगळ्या कालव्यात सरांनी जाऊन आबासाहेबांवर बुलवून आणलं आबासाहेब म्हणजे थांबा थांबा पण आयुक्त कोण एवढ्या ते खरीच आबासाहेबांच्या कपाळावर बसलं आई ग म्हणून आबासाहेब खाली बसले कोणीतरी पाणी दिलं आबासाहेब बनाव आले आणि आबासाहेब म्हणले आले सगळे हे आणि चर्चा माणसाशी करायची असते जनावरांशी नाही म्हणला जनावर कोणा सगळ्या गावाला माहित आहे आम्ही मागे हटणार नाही आम्हाला बी माग हटवायला हत्यारे घेता येतात सरपंच म्हणले तुम्ही हात्या हात्या घेतली तर आम्ही बी मागड्यावर लिहिले नाही शब्दाने सरपंच आबासाहेब म्हणले घेण्यापेक्षा पोरं थोडे घ्या आणि गावामध्ये बदल करावा पुढच्या वदळापासारखे थरथर लागेल आणि म्हणजे आबासाहेब सगळे तुमचं आम्ही ऐकतो खाली मान गाव म्हणून तुम्हाला हे चर्चेच बोरायला सुचत आयुष्यभर तुम्ही बोलत आला आम्ही ऐकत आलो आज आम्ही बोलतो तुम्ही ऐका आणि आमच्या एका प्रश्नाचं उत्तर द्या एखाद्या जनावर जर तुमच्या अंगावर धावून आलं त्याने तुमच्या नरडेला शिंग लावले तर तुम्ही काय कराल त्याच्याशी बोलत बसाल

लवाराच्या वाट्यागत फुगलेली छाती निघाल्या पोला जागत आणि त्याला अरवायला मी सरळ ते चारो आणि अरव झालं त्याची कोवळी शिंगा आमच्या छताडात तुमल्याला दार फुटाव ते शामची छाती फुटली चार महिने मी नरक्यात बघल्या आम्ही सरळ झालो त्याच खोंडाला त्याच लाडक्याला इसन गाला गेलो उजव्या आता दाबून त्या तोळ्याने दुरी त्या दुरीला पुसलेल्या शिवरीचा पाला डाव्या त्या चांगत्या बोटाने नाकाडातला मोह भाग टाकून त्या दाबून खूप असताना आमच्या काळाजाची सुरू घेतली त्याने मारलेल्या शिंगापेक्षा जरूर आमच्या शतारात रक्ताचा पाठ व्हायला होता पण त्याच्या नाकडात न रक्ताचा एक हेम देखील आलाय का बघायला आम्ही जितक्या वेळेला गोट्यात जित गेलो तितक्या वेळेला आम्ही कारभार देखील पाहिलेलं नाही पाठीवर हात टाकला म्हणजे खेकडावाने उभा राहणार आला चार दिवस दावणीला बांधला तर तो सुद्धा स्वतः टाकतो अंगावर दावून येतो नर्दीला सिंग लावतो म्हणून आम्ही त्याला कसा यायला देत नाही आम्ही जुनी जाणती माणसाची जनावरावर किंवा वळून टाकतो आणि तुम्ही शिकली सवारलेली लग्नाला जायला सुद्धा का टाकाचा विचार करू लागला

एक फटकी बंडे आहे हे विसरू लागली आणि आपण माणूस म्हणून जगतो आहोत लागली ही सण आमच्या काळजात आयुष्यभर राहील सगळ्यांच्या हातातून हत्यार गळून पडली सरपंचांचा हात न कळतपणे विरोधक माने खांद्यावर गेला माने क्षणात क्षणावर आला आणि गावगड्यात अश्रूमचा पाऊस सुरू झाला आणि गावगड्यात अश्रूमचा पाऊस